नमस्कार, मी Anita Karwa आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या सिरीजमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करते. दर्शक मित्रो, डेनिस वेटली यांचं एक खूप सुंदर पुस्तक आहे, सायकोलॉजी ऑफ विनिंग. खूप सुंदर पुस्तक, मी ते आज सकाळी सकाळी वाचत होते. त्यामध्ये एक सेंटेन्स होतं, ते माझ्या मनाला खूप भावून गेलं. ते होतं की वेळ आणि आरोग्य ह्या जीवनातल्या सर्वात मूल्यवान गोष्टी आहे. आपल्याला समजतं हे, परंतु त्याचं महत्त्व जोपर्यंत ते आपल्या सोबत आहे तोपर्यंत कळत नाही, आणि जे जेव्हा ते आपल्यापासून दूर जातात तेव्हा त्याचं जास्त महत्त्व आपल्याला कळतं. खरोखर वेळ आणि आरोग्य ह्याला आपल्या सोबत ठेवणं, स्वस्थ ठेवणं हे फार आवश्यक आहे. याविषयी रश्मी दीदी आपल्यासोबत चर्चा करत आहेत. आजही ते आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार दीदी, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
ओम शांती. दीदी, खूप सुंदर अशी चर्चा चालू आहे. मागील अनेक भागांमधून खूप सारे प्रश्न तुम्ही क्लिअर केलेले आहेत, अनेक गोष्टी सविस्तररित्या सांगितल्या आहेत. विज्ञान आणि अध्यात्म ह्याला दोघांना बेस घेऊन तुम्ही चालत आहात आणि अनेक दर्शकांना अनेक टिप्स, अनेक टेक्निक्स आपण सांगितलेले आहे. मागील भागामध्ये जसं तुम्ही सांगितलं, सोल कॉन्शियस स्थितीचा बॉडीवर काय काय इफेक्ट होतोय आणि त्याच्यातनं काय काय फायदे होऊ शकतात, त्यामध्ये तुम्ही गर्भवती महिलांना स्पेशली गाईड केलेलं आहे की कसं मेडिटेशन करायला पाहिजे, कसं त्यामुळं जे मूल येणार आहे ते हेल्दी असणार आहे मनानी आणि तनानी. तुम्ही खूपदा राजयोग राजयोग हा शब्द आपण खूपदा वापरला आहे. राजयोग म्हणजे नेमकं काय तेही खूपदा क्लिअर झालेलं आहे. स्वमानाचा अभ्यास तुम्ही सांगितलेला आहे. राजयोगाची दिनचर्या कशी असते, म्हणजे ब्रह्माकुमार भाई बहिणी यांची एक विशिष्ट दिनचर्या असते. मी पाहते खूप लवकर उठतात, सकाळी सकाळी उठून सेंटरवर जातात, आणि ह्या दिनचर्येचा डेली लाईफमध्ये काय यूज आहे? आणि ठीक आहे, तुम्ही तर ब्रह्माकुमार भाई बहिणी आहेत म्हणून तुम्ही हे फॉलो करतायत, बाकीच्या लोकांनी ह्या दिनचर्येला कसं फॉलो करता येईल का, ह्याच्यामधलं काय येईल आणि त्याचे फायदे काय?
आपलं हे जे जीवन आहे हे तीन ऊर्जांनी प्रभावित असतं.
ओके,
एक आहे आपली आत्मिक ऊर्जा, दुसरी आहे मानसिक ऊर्जा आणि तिसरी आहे शारीरिक ऊर्जा.
बरं, अच्छा,
आत्मिक ऊर्जा मिळते ती आपल्याला परमात्म्याकडून, मानसिक ऊर्जा मिळते पॉझिटिव्ह टीममधून आणि शारीरिक ऊर्जा मिळते शुद्ध सात्विक आहार, शुद्ध सात्विक व्यायाम आणि शुद्ध सात्विक झोप आणि जिथं आवश्यक आहे तिथं काही औषधं, या सगळ्यांनी आपल्याला शारीरिक ऊर्जा मिळते.
हम्म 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 बरोबर.
आणि जेव्हा या तिन्ही ऊर्जांचं संतुलन असतं तेव्हा आपण निरोगी जीवन जगू शकतो.
ओके, अजून एकदा प्लीज रिपीट करा, कुठल्या तीन ऊर्जा म्हटलं?
आत्मिक ऊर्जा, मानसिक ऊर्जा आणि शारीरिक ऊर्जा.
हम्म अच्छा.
तर या तिन्ही ऊर्जांचं जेव्हा संतुलन असतं तेव्हा आपण निरोगी जीवन जगू शकतो.
हम्म. ओके.
आणि राजयोगी जीवनशैली जी आहे, आपण बऱ्याच वेळा हे बोललो की राजयोग म्हणजे फक्त बसून करण्याचा अभ्यास नाही आहे, तर ही एक लाईफस्टाईल आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि लाईफस्टाईल म्हणजे सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आपण जे जे करतो हे सगळं त्या लाईफस्टाईलमध्ये येतं.
हम्म. अगदी बरोबर. हम्म.
तर राजयोगी जीवनशैली किंवा राजयोगी दिनचर्या जी आहे याच्यामध्ये या तीनही ऊर्जांचं संतुलन होतं आणि त्याच्यामुळे आपण खरं तर एक निरोगी जीवन जगू शकतो.
ओके. ओके. तीनही ऊर्जांचं संतुलन होतं म्हणजे नेमकं काय होतं?
म्हणजे राजयोगी जीवनशैलीतून आपल्याला आत्मिक ऊर्जा पण मिळते, कारण त्याच्यामध्ये राजयोगाचा अभ्यास आहे, परमात्म्याची आठवण आहे.
हम्म. हम्म. म्हणजे आत्म्याची अनुभूती आणि आत्म्यांच्या गुणांची अनुभूती.
हा, आणि परमात्म्याची आठवण, स्वतःला आत्मा समजून आपण परमात्म्याची दिवसभर आठवण करत असतो आपल्या कर्मामध्ये सुद्धा, आणि त्यामुळे आपल्याला आत्मिक ऊर्जा प्राप्त होत राहते.
ओके. हम्म, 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 हम्म. ओके. हम्म.
दुसरं आहे मानसिक ऊर्जा.
हम्म, हम्म.
तर मानसिक ऊर्जा आपल्याला पॉझिटिव्ह टीममधून मिळते. तर राजयोगी दिनचर्येमध्ये आपण अनेक अशा गोष्टी करतो की ज्याच्यामध्ये दिवसभरात आपलं सकारात्मक चिंतन राहतं आणि सकारात्मक ज्ञान पण आपल्याला मिळत राहतं, त्याच्यामुळे मानसिक ऊर्जाही मिळते.
ओके. हम्म, हम्म, हम्म. बरं.
आणि शारीरिक ऊर्जा म्हणजे राजयोगीचा आहार जो असतो तो शुद्ध सात्विक आहार असतो, शुद्ध सात्विक व्यायामाची जोड आणि शुद्ध सात्विक झोप, आणि जिथं आवश्यक आहे, जसं आपण बोललो की काही आपल्या कर्मिक अकाउंट्समुळं आजार आले जरी तर तिथं मग औषधांची मदत ही, तर या सगळ्या गोष्टींमुळे शारीरिक ऊर्जा पण मिळत राहते आणि आपण एक चांगल्या प्रतीचं निरोगी जीवन जगू शकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. आजार. राईट, एक्झॅक्टली. हम्म, हम्म. ओके. जसं दीदी तुम्ही म्हटला की आत्मिक ऊर्जा, मानसिक ऊर्जा आणि शारीरिक ऊर्जा ह्या तिन्ही हे राजयोगी जीवनशैलीमुळं प्राप्त होतात. काही तुमची अशी लाईफस्टाईल आहे, जसं तुम्ही म्हटला सात्विक आहार आहे, झोप आहे, व्यायाम आहे आणि वेळेनुसार कर्मिक अकाउंटनुसार कधी औषधं घ्यावी लागली तर ते पण आहे. ही लाईफस्टाईल नेमकी कशी आहे? नक्कीच खूप लोकांना माहीत आहे की ब्रह्माकुमारी भाऊ बहिणी कसं जगतात, पण खूप सारे गैरसमजही आहे, हेही मी इथं सांगू इच्छिते. तर हेही क्लिअर करा आणि तुमची लाईफस्टाईल कशी आहे हेही क्लिअर करा.
राजयोगी दिनचर्या जी आहे ही जनरली आपल्या शरीराचं जे बायोलॉजिकल क्लॉक आहे, ज्याला सरकॅडियन रिदम सुद्धा म्हणतात, म्हणजे आपल्या शरीराची एक अशा प्रकारची आतमध्ये प्रक्रिया चालत असते की ज्याचं एक जैविक घड्याळच जसं की आहे सेट झालेलं आहे, म्हणजे ज्या त्या वेळेला ज्या त्या गोष्टी होत असतात घ शरीरामध्ये, आणि त्यानुसार जर आपण बाहेरून पण जे करतोय, म्हणजे आहार घेणं असेल, व्यायाम करणं असेल, झोपण्याची वेळ असेल, उठण्याची वेळ असेल, या सगळ्या गोष्टी सुद्धा जर आपण त्या त्या वेळेनुसार करत राहिलो तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो.
हम्म. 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 बरं. हम्म. हम्म. ओके.
आणि राजयोगी दिनचर्येमध्ये या सगळ्या गोष्टीच इन्क्लुडेड आहेत.
हम्म.
जसं की राजयोगीची सुरुवात, दिवसाची सुरुवात ही सकाळी ब्रह्ममुहूर्तावर होते, साडेतीन किंवा चार वाजता.
हम्म. ओके.
साडेतीन चार पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून थोडंसं फ्रेश होऊन मेडिटेशन केलं जातं, राजयोगाचा अभ्यास केला जातो.
ओके. अनेक भक्ती मार्गामध्ये सुद्धा बाहेर सुद्धा काकड आरती म्हणतात ना, त्यावेळेसच होते ना त्यावेळेस तो, कारण शुद्ध वातावरण.
हां, वातावरण शुद्ध असतं आणि दुसरं म्हणजे त्यावेळेस आपलं मन सुद्धा, आपण जस्ट झोपेतून जागं झालेलो आहे आणि झोपेमध्ये आपल्या मनाची जी स्टेज असते ती खूप स्लो झालेली असते ना, मनाची स्पीड.
हम्म. हम्म. ओके.
आणि तेव्हा आपण जेव्हा मेडिटेशन करतो तर आपण मेडिटेशनमध्ये पण मनाची गती स्लो करतोय, तर ऑलरेडीच ती स्लो आहे आणि त्यात आपण मेडिटेशन करतोय, तर त्यामुळे आपण सहजपणे मनाची एकाग्रता साधू शकतो.
हम्म, हम्म, हम्म.
अशा वेळेला मनाचं भटकणं कमी होतं.
बरोबर. हम्म. राईट. हम्म.
म्हणजे बाहेरच्या वातावरणातले पण शुद्ध व्हायब्रेशन्स आहेत आणि प्लस आपली आंतरिक पण शांत स्थिती आहे. या दोन्हीही गोष्टींचा फायदा आपल्याला चांगला अनुभव मेडिटेशनमध्ये करण्यासाठी होतो.
ओके. ओके.
त्याच्यानंतर साधारण पावणे पाच वाजेपर्यंत, पाच वाजेपर्यंत मेडिटेशन केलं जातं आणि त्यानंतर आपल्या काही सकाळच्या दैनंदिन क्रिया असतात, स्नान करणं किंवा सफाई करणं घराची असेल तर ते सगळं सकाळी मेडिटेशन झाल्यानंतर त्या गोष्टी केल्या जातात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि त्याचबरोबर सूर्योदयानंतर विशेष तर सूर्योदयानंतर व्यायाम केला जातो.
ओके. ओके.
सूर्योदयानंतर व्यायाम एवढ्यासाठी कारण की आपल्याला माहिती आहे की झाडं ऑक्सिजन सूर्यप्रकाशामध्येच निर्माण करतात. तर जेव्हा सूर्योदय होतो त्याच्यानंतर आपण जर व्यायाम किंवा मॉर्निंग वॉक केलं तर त्याच्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त ऑक्सिजन मिळतो.
बरोबर. ओके.
दुसरा फायदा हा होतो की जेव्हा आपण सूर्य उगवतो त्यानंतर मॉर्निंग वॉक करायला जातो तर आपल्याला सकाळची सूर्याची कोवळी किरणं मिळतात आणि त्यामुळे हां त्यामुळे आपल्या शरीरातलं व्हिटॅमिन डी वाढतं.
हम्म, हम्म. Vitamin D three. हम्म.
तर हे दोन्ही फायदे आपल्याला त्याच्यामुळे होऊ शकतात.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि इथं मी सजेस्ट करेन की आता काही अशा केसेस आहेत की जिथं खरोखर जिमची आवश्यकता आहे, जसं कुणी ॲक्टर्स ॲक्ट्रेसेस असतात किंवा कुणी पैलवान असतात किंवा अशा काही कॉम्पिटेटिव्ह ह्याच्यामध्ये ते भाग घेणारे असतात, स्पोर्ट्समन असतात, तर यांना जिमची गरज असते, स्पेशल ट्रेनिंगची.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. स्पोर्ट्समन्स आहेत. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परंतु सर्वसामान्य व्यक्तींना जिमपेक्षा सुद्धा जर सकाळी सकाळी ब्रिस्क वॉक केलं तर त्याचा जास्त फायदा होतो.
हम्म, हम्म. राईट. हां, हां.
कारण मॉर्निंग वॉक आणि ते सुद्धा थोडंसं ब्रिस्क वॉक असेल तर त्याच्यामुळे काय होतं की आपल्या हार्टची कपॅसिटी पण वाढते आणि मोकळ्या हवेमध्ये आपण जेव्हा वॉक करतो प्रसन्न मनाने, आत्मिक स्मृतीमध्ये राहून, परमात्म्याच्या आठवणीमध्ये, तेव्हा आपल्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह केमिकल रिलीज व्हायला सुरुवात होते.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आपल्यातला स्ट्रेस आहे तो कमी व्हायला लागतो आणि त्याच्यामुळे त्याचा जास्तीत जास्त फायदा आपल्या शरीराला होतो.
ओके. हं, हं.
याच्या उलट जर आपण अनावश्यक जिममध्ये किंवा मशीनवर एक्सरसाइज करत असू तर कुठंतरी नकळत तिथं आपल्या मनामध्ये ताणच असतो. आपण त्या सगळ्या गोष्टी करत असताना इतकं नॅचरल किंवा हलकं नाही फील करत जितकं आपण ब्रिस्क वॉक करत असताना करतो.
हं, हं, हं. ओके.
त्यामुळे
पण आजकाल जिममध्ये पण खूप साऱ्या म्हणजे एक बॉडी बनवण्यासाठी पण खूप लोक एक काय म्हणतात सिक्स पॅक, फाय पॅक्स असं काय काय आहे ऐकण्यात येतं, त्यासाठी लोक प्रयत्न करत असतात.
हा पण एक आहे की आपण दुसऱ्याला दाखवण्यासाठी काहीतरी करतोय.
हं.
आता जिथं त्याचं प्रोफेशनच आहे, ते त्याला आवश्यक आहे करणं, तर ते ठीकच आहे.
हं, हं.
पण जिथं आपल्याला कुणाला दाखवण्याची गरजच नाही आहे, आपलं ते प्रोफेशन पण नाही आहे, तर तिथं मग काही गरजच नाही ना विनाकारण मसल्स बिल्ड करणं.
बरं, बरं. हं, हं.
कारण आपल्या शरीरामध्ये एक अशी नॅचरली सिस्टीम आहे की ज्या गोष्टीचा जास्त वापर होतो ती गोष्ट डेव्हलप होत जाते आणि ज्या गोष्टीचा वापर कमी होतो ती गोष्ट हळूहळू कमी होत जाते.
ओके. हं, हं, हं.
तर आता इथे मसल्सचा समजा वापर होतच नाही आणि आपण त्याला डेव्हलप करत जातो विनाकारण, तर मग त्याचा फायदा होण्यापेक्षा नुकसान जास्त होतं.
हं. नुकसान होऊ शकतं. बरोबर आहे. राईट. हं.
त्यामुळं आपल्याला ज्या गोष्टींची गरज आहे तेच केलं म्हणजे आपण जसं म्हणतो की आपण जितकं निसर्गाच्या जवळ जातो, नेचर म्हणजे फक्त ही झाडं, डोंगर, नद्या म्हणजे नेचर नाही, परंतु नैसर्गिक जी जीवन पद्धती आहे, निसर्गाचं जसं वातावरण आहे किंवा माणूस नैसर्गिकरित्या कसं राहतो त्या गोष्टीनं जर आपण अडॉप्ट केलं तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. म्हणजे प्रत्येकाच्या शरीराला अनुसरून त्यांनी डिसिजन घ्यावा की ज्यांना गरज आहे त्यांनी जिममध्ये जावं, ते पण व्यायाम करावे, पण गरज नसताना करू नये. त्यांनी morning walk is the best.
हां, मॉर्निंग वॉकमध्ये आपण ज्या एक्स्ट्रा अननेसेसरी कॅलरीज आहेत त्या पण बर्न करतो.
हं. हं, बंद करतो. राईट. हं.
आणि आता बऱ्याच वेळा आपल्याला काही छोटे मोठे शारीरिक आजार असतात, शरीरामध्ये कुठेतरी स्ट्रेन असतो, स्ट्रेच झालेलं असतं किंवा आपली एक ठराविक कामाची पद्धत असते.
हं. हं, हं, हं.
जसं गृहिणींची बरीच कामं आजकाल किचन कट्ट्याजवळ उभ्या उभ्यानी त्यांना करायची असतात किंवा बरीच कामं असतात काही जणांची जी खुर्चीवर बसूनच करायची आहेत, ऑफिस वर्क असतं.
हं. हं. बरोबर आहे. हं.
तर मग त्यांच्या शरीराच्या काही भागातल्या मसल्सना स्ट्रेचिंग मिळत नाही, तर मग अशा काही केसेसमध्ये हां तर तिथं आपल्याला योगासनांची सुद्धा मदत होऊ शकते.
हं. स्टीफ होऊन जातात ते. हं. हं.
कारण योगासनांच्या मध्ये आपल्या शरीराची स्थिरता आणि लवचिकता दोन्हीही वाढते, त्यामुळे आपण त्याची मदत सुद्धा घेऊ शकतो.
ओके, ओके. ओके.
त्याच्या
म्हणजे वॉक हा सेकंड पार्ट आहे, म्हणजे जाणं, एक्सरसाइज करणं. हं.
हो, तर साधारण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांचा ॲव्हरेज मॉर्निंग वॉक आपण जरूर घेतला पाहिजे.
ओके.
आणि सकाळी सूर्योदयानंतर, म्हणजे सूर्योदय झाला झालाच असं नाही, परंतु सूर्योदयानंतरच्या एक दोन तासांमध्ये आपण जर मॉर्निंग वॉक घेतला तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होतो.
हम्म, हम्म. म्हणजे एक दहा पंधरा मिनिटं जरी सूर्याची किरणं मिळाली तरी ते सफिशियंट आहे.
हो हो.
हम्म.
त्याच्यानंतर मग राजयोगी जीवनशैलीचा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो म्हणजे ज्याला आम्ही मुरली क्लास म्हणतो.
हम्म. हा, मी खूपदा ऐकलंय, आम्ही मुरलीला चाललोय. हम्म.
हां, तर मुरली क्लास म्हणजे जे आपण वारंवार बोलत होतो की आध्यात्मिक ज्ञानाचं अध्ययन, अभ्यास.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर मुरली क्लासमध्ये ईश्वराची महावाक्य आपल्याला ऐकवली जातात आणि सगळेच भाऊ बहीण जे आपापल्या घरामध्ये राहणारे असतात ते सुद्धा खास ती महावाक्य ऐकण्यासाठी त्यावेळेस आपापल्या ठिकाणी असणाऱ्या पाठशाळांमध्ये किंवा सेंटर्सवर येतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. ओके.
आणि या मुरली क्लासमधून आपल्याला जी महावाक्य ऐकायला मिळतात त्याच्यामुळे आपली टीम पॉझिटिव्ह होते, ज्याच्याबद्दल आपण बोललो होतो की आपले थॉट्स, इमोशन्स, ॲटिट्यूड आणि मेमरीज या पॉझिटिव्ह जागृत होतात, कारण त्यातून हायली पॉझिटिव्ह आणि हायली एनर्जेटिक इन्फॉर्मेशन आपण असं म्हणूया, सत्य ज्ञान आपल्याला प्राप्त होत असतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. बोललो होतो, राईट. हम्म. बरोबर. ओके. हम्म. हम्म, हम्म, हम्म. आम्हाला एखादं वाक्य तुम्ही शेअर करू शकता? लाईक काय असतं नेमकं त्यामध्ये?
हां, जसं परमात्मा म्हणतात की तुम्ही या विश्वनाटकातले एक हिरो ॲक्टर आहात.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग जेव्हा ही स्मृती जागृत होते की मी एक हिरो ॲक्टर आहे, तर एकतर आपल्याला आनंद पण होतो है ना, एक नशा चढतो सूक्ष्ममध्ये की मी हिरो ॲक्टर आहे आणि ऑटोमॅटिक आपला फोकस स्वतःवर जातो की मी हिरो ॲक्टर तर माझा रोल कसा असला पाहिजे, की ज्याला सगळ्यांनी फॉलो केलं पाहिजे, जो सगळ्यांसाठी आदर्श असला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तर याच्यातून अशा खूप प्रेरणादायी गोष्टी आपल्याला प्राप्त होत जातात.
जसं मला एकाने सांगितलं होतं की आज आम्हाला सांगितलंय ना दुःख दो ना दुःख लो, असं प्रॅक्टिकल लाईफला रिलेटेड पण गोष्टी खूप असतं.
हो, दुआ दो दुआ लो, अशा अनेक गोष्टी आपल्याला त्यातून ऐकायला मिळतात.
ओके. हम्म.
आणि सकाळी हो आणि सकाळी सकाळी जेव्हा आपण ही मुरली ऐकतो तर एक सकाळी आठ वाजेपर्यंत, आठच्या दरम्यान आपल्या शरीरामध्ये जे आपण चर्चा केली होती मागे की हार्मोन्स तयार होतात आणि स्पेशली जे ॲड्रिनल ग्लँडमधून तयार होणारे हार्मोन्स आहेत ते सकाळी आठ वाजता पीक लेवलला असतात.
खूपच छान आहे मग हे तर. हम्म. हम्म. हम्म, हम्म. ओके. ओके.
आणि जर आपण सकाळी आठ वाजेपर्यंतचा जो वेळ आहे तो खूप पीसफुली, खूप पॉझिटिव्हली जर आपण व्यतीत केला, बघा सकाळी आपण मेडिटेशन केलेलं आहे, छान प्रसन्न वातावरणामध्ये वॉक करतोय, स्नान केलेलं आहे, एकदम फ्रेश झालेलो आहे आणि नंतर एवढी पॉझिटिव्ह आणि पॉवरफुल महावाक्य ऐकलेली आहेत, तर इतकी पॉझिटिव्ह एनर्जी जेव्हा मनामध्ये जनरेट होते, टीम पॉझिटिव्ह होते, तर त्याच्यामुळं आपल्या शरीरामध्ये आठ वाजता जे ॲड्रिनल ग्लँडमधून निर्माण होणारे हार्मोन्स आहेत हे पण पॉझिटिव्ह हार्मोन्स निर्माण होतात आणि त्याच्यामुळे मग दिवसभर सुद्धा आपली जी शारीरिक आणि मानसिक स्थिती आहे ती पॉझिटिव्ह राहते ना.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हं, हं. ओके. हं, हं.
म्हणजे याचा फायदा आपल्याला खूप फिजिकल लेवलला होतो जर अशी दिनचर्या आपण ठेवली तर.
ओके. हं, हं.
म्हणून साधारण सगळ्यांनीच म्हणजे सकाळचा जो वेळ आहे तो खूप पॉझिटिव्हली घालवला पाहिजे. आणि आपण पूर्वी चर्चा केली होती याच्या बाबतीत की म्हणून म्हणतात सकाळी सकाळी न्यूजपेपर वाचू नये किंवा आजकाल एक फॅशन आहे सकाळी सकाळी खूप लाऊड म्युझिक प्ले केलं जातं.
हं, बरोबर. हं. हं. इव्हन जिममध्ये पण. हं.
हो, तर ते कुठंतरी आपल्या मनाच्या स्थितीला थोडंसं हार्मफुल असू शकतं.
ओके.
तर ही जी आपली सकाळची वेळ आहे ही फार महत्त्वाची वेळ आहे दिवसाची सुरुवातीची. तर याच्या बाबतीत आपण खूप जागृत असलं पाहिजे.
अ, तुम्ही म्हणताय खरं की ती साडेतीन चारला उठणं, मॉर्निंग वॉक घेणं, पण त्यांचा दिवसच आठ वाजता सुरू होतो, कारण अ, रात्रीची झोपण्याची वेळ नाही आहे काही, मग त्यांनी कसं हे रुटीन फॉलो करावं?
जसं मी म्हणाले की आपली लाईफस्टाईल ही हेल्दी असली पाहिजे आणि ती आपल्या बायोलॉजिकल क्लॉकनुसार असेल तर ती हेल्दी राहणार आहे.
हं, हं.
तर आपलं बायोलॉजिकल क्लॉक कसं आहे, आपण लहानपणापासून ऐकतोय early to bed early to rise, है ना, लवकर निजे लवकर उठे त्यासी आरोग्य धन संपदा लाभे.
हं, हं, हं. हं, हं. Yes. हं, हं.
तर रात्री लवकर झोपणं आणि लवकर उठणं, अगदी रेअर केसेस असू शकतात की ज्यांची नाईट शिफ्ट आहे किंवा ज्यांचं ऑफिस समजा कुठल्या तरी फॉरेन कंपनीचं आहे आणि त्यांना कधी कधी लेट नाईटपर्यंत काम करावं लागतं, तर अशा रेअर केसेसमध्ये ठीक आहे.
हां, बरोबर आहे. काम करावं लागतं. एक्झॅक्टली. हं. हं, हं.
परंतु जनरली बाकी सगळ्या लोकांना त्यांनी जर ठरवलं तर ते लवकर झोपू शकतात.
हं, हं. हं, हं, हं.
तर
म्हणजे सेव्हन्टी फाय पर्सेंट क्लास असा आहे की जे लवकर झोपू शकतात, असं अप्रॉक्सिमेटली आपण म्हणू शकतो असं.
हो हो तर लवकर झोपलं तर सकाळी लवकर उठू शकतो व्यक्ती.
हं. हं, हं, हं.
तर लवकर उठणं आवश्यक आहे, त्याचा आपल्याला खूप फायदा होतो. आणि शारीरिकदृष्ट्याच नाही परंतु प्रयोग म्हणून करून बघावं सगळ्यांनी.
हं, हं.
जर आपण सकाळी काही दिवस लवकर उठण्याचा प्रयत्न केला तर आपण दिवसभर इतकं सुंदर फ्रेश राहतो, खूप छान अनुभव आपण घेऊ शकतो त्याचा.
हो. येस येस, बरोबर आहे. तर त्यासाठी सर्वात जवळची जी गोष्ट आहे मोबाईल, त्याला थोडं लांब ठेवावं लागेल.
हां, रात्री जास्त वेळ आपला टी व्ही बघण्यामध्ये किंवा मोबाईलवर खूप जातो, तर तो वेळ जर आपण कट शॉर्ट केला तर आपण लवकर झोपू शकतो.
हं, हं. हं, हं. ओके. दीदी, जसं तुम्ही आत्ता मुरलीचं सांगितलं की सुंदर असे महावाक्य असतात आणि त्यामुळं आपल्या शरीरामध्ये आणि मनामध्ये ऊर्जा निर्माण होते, पण हे रोज ऐकणं का आवश्यक आहे? काही असं असतात ना, काही आठ दिवसाचे क्लासेस असतात, तेवढा कोर्स करा, मग ते रेग्युलर फॉलो करा. हे रोज रोज कसं शक्य आहे आणि हे रोज का करावं?
रोज करण्याच्या पाठीमागे एक महत्त्वाचं कारण आहे की ही मुरली किंवा या मुरलीतली महावाक्य म्हणजे काय आहे, तर आपल्या आत्म्याचं आणि मनाचं भोजन आहे.
ओके.
जसं आपण शरीराला रोज खायला घालतो, समजा आठ दिवस एकदम आपण भरपूर खायला घातलं आणि पुन्हा महिनाभर नाही खायला घातलं तर चालतं का?
बिलकुल नाही.
हां, त्याला जसं नियमित पोषणाची गरज आहे तसं आपल्या मन बुद्धीला, आपल्या आत्म्याला सुद्धा शुद्ध सात्विक शक्तिशाली आहाराची गरज आहे. आणि तो शुद्ध सात्विक शक्तिशाली आहार म्हणजे ही मुरलीतली महावाक्य.
ओके.
आपण व्यर्थ गोष्टी जेव्हा ग्रहण करतो म्हणजे ते बुद्धीला फास्ट फूड दिल्यासारखं आहे, जे फायद्यापेक्षा डॅमेज जास्त करतं. पण जेव्हा आपण मुरली ऐकतो रोज, तर आपण रोज नियमितपणे शुद्ध शक्तिशाली सात्विक आहार देतोय, तर ही बुद्धी जास्तीत जास्त हेल्दी बनत जाते, मन जास्तीत जास्त हेल्दी बनत जातं आपलं.
आणि शेवटी मग तो शरीरावर इफेक्ट आहे.
हो.
जसं तुम्ही वारंवार सांगताय की मन जर हेल्दी असेल तर शरीर ऑटोमॅटिकली हेल्दी होणारच आहे.
मुरली ऐकता ऐकता काय होतं तर आपण जसं आपलं घर, आपले कपडे, आपलं परिसर, इव्हन आपलं शरीर आपण नियमित स्वच्छ करतो. तिथं आपण किती जरी काळजी घेतली तरी कचरा येतोच ना. तसं आपलं मन आपण किती जरी ठरवलं आपण काही चुकीचं ऐकायचं नाही, बघायचं नाही, वाचायचं नाही, पण आता आपण अशा समाजामध्ये, अशा जगामध्ये किंवा अशा काळात वावरत आहोत की जिथं तुम्ही कितीही म्हटलं तरी कुठून तरी व्यर्थ आणि निगेटिव्ह तुमच्यापर्यंत येतच. तुम्ही पूर्णपणे स्वतःला त्यापासून बाजूला नाही करू शकत.
एक्झॅक्टली, बरोबर आहे.
तर
मग तुम्हाला तर सगळं सोडूनच जावं लागेल असं जर सगळ्यांपासून वेगळं व्हायचं म्हटलं तर.
हां, हो, आणि राजयोग आपल्याला काही सोडायला कधीच सांगत नाहीये.
कारण हम्म, हम्म, हम्म.
तर याच्यामध्ये आपण जेव्हा नियमित मुरली ऐकतो तर मुरलीतली महावाक्य ऐकता ऐकता ऑटोमॅटिक आपण त्या महावाक्यांमध्ये स्वतःला बघत असतो, स्वतःला चेक करत असतो.
हम्म, हम्म. ओके. जे तुम्ही एक शब्द खूप छान वापरला, check and change.
हां, तर ती महावाक्य ऐकत असताना आपलं ऑटोमॅटिक चेकिंग होतं, म्हणजे जसं की आपल्या मनाची आंघोळ होऊन जाते त्याच्यामध्ये, नको असलेल्या गोष्टी ऑटोमॅटिक तिथे निघून जातात.
हम्म. हम्म.
मुरली ऐकता ऐकता आपल्याला खूप वेळा हे रिअलाइज होतं की काही महावाक्य ऐकल्यानंतर, जसं खूप वेळा मुरलीमध्ये असं असतं की कभी गुस्सा नहीं करना है, गुस्सा करना माना हिंसा करना, किसी को दुख देगे तो दुखी होकर मरेंगे.
हम्म. हम्म. हम्म.
तर ही वाक्य ऐकल्यानंतर आपलं ऑटोमॅटिक चेकिंग चालतं की काल माझ्याकडून काही असं झालं नाही ना, मी कुणावर चिडले नाही ना, मी कुणाला दुःख दिलं नाही ना, आणि दिलं असेल तर इथून पुढं करणार नाही, आपण ही कमिटमेंट पण आतल्या आत करतो.
हम्म. हम्म, हम्म. ओके.
त्याच्यामुळे आपलं एक प्रगतीकडे वाटचाल होत राहते, आतलं क्लिनिंग डेली होत जातं आपलं.
म्हणजे हळूहळू एक एक स्टेप पुढे जायला लागतो.
हो, आपण जेव्हा रोजची महावाक्य ऐकायला लागतो मुरलीची, तर हा रोजचा अभ्यास, जसं म्हणतात ना की कुठलीही गोष्ट, जसं एक मूर्तिकार आहे, तो मूर्ती घडवत असतो दगडातून, तर तो मूर्ती घडवतो म्हणजे काय करतो नेमकं, तर मूर्ती दगडातच असते, पण तो नको असलेला भाग काढून टाकण्याचं काम करत असतो.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म, हम्म. राईट.
तसं खरं तर ती देवत्वाची मूर्ती किंवा एक आदर्श व्यक्तिमत्व कसं असलं पाहिजे, किंवा आपल्या स्वतःकडून पण खूप काही अपेक्षा असतात की आपण असं असलं पाहिजे, आपले विचार असे असले पाहिजेत, आपलं जीवन असं असलं पाहिजे. तर ही एक इमेज जी आहे किंवा एक आयडियल पर्सनॅलिटी काय असावी, तर खरं तर ही सगळी सात्विकता आपल्या आतमध्ये ऑलरेडी आहे. आपण पूर्वी पण बोललो या विषयावर की आपण सगळे ओरिजिनल सात्विक आहोत.
बरोबर. येस, गुणांनी भरपूर आहोत.
हा, परंतु लहानाचे मोठे होता होता याच्यावर अनेक थर चढत गेलेत आणि त्या मूर्तीचा आज दगड झाला असं म्हणायला हरकत नाही.
बरोबर.
मग रोज मुरली ऐकतो म्हणजे आपण त्या दगडावर रोज ठोका मारतोय. तर असे ठोके पडता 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 हळूहळू आपल्यातली ती सात्विकतेची इमेज पुन्हा बाहेर यायला लागते आणि आपली जी आयडियल पर्सनॅलिटी आहे ती त्याच्यातून डेव्हलप होत जाते.
असे अनेक उदाहरणं असतील सेंटरवर येणारे.
हो, अनेकांचे जीवन या मुरलीमुळे परिवर्तन झालेले आहेत.
नक्कीच आत्ता वेळेची कमी आहे, त्यामुळे नक्कीच आपण पुढील भागामध्ये आम्ही नक्कीच ऐकू इच्छितो असे दोन तीन अनुभव ज्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र असा बदल झालेला आहे. आज तुम्ही लाईफस्टाईल, ब्रह्माकुमारी संस्थेची लाईफस्टाईल आणि ती प्रत्येकाची जर लाईफस्टाईल बनवली तर नक्कीच एक आरोग्यदायी जीवन आपण जगू शकतो, याबद्दल खूप सुंदर वर्णन केलं, त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
दर्शक मित्र, डॉक्टर रश्मी दिदी यांनी आपल्याला खूप सुंदर असं आज मार्गदर्शन केलं. ब्रह्माकुमारी संस्थेची जी दिनचर्या आहे ते थोडक्यात आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. अजून खूप काही ऐकायचं आहे त्यांच्याकडनं, पण त्यांनी आज सांगितलं की ब्रह्म मुहूर्तावर उठून मेडिटेशन करणं, परमात्म्याकडनं ती एनर्जी घेणं, त्यामुळं आपण सकाळी सकाळी चार्ज होतो. त्यानंतर सूर्योदयानंतर मॉर्निंग वॉकला जाणं, ब्रेस्ट वॉकिंग करणं, ज्याच्यामुळं जास्तीत जास्त ऑक्सिजन आपल्याला मिळतं. आणि जे आत्ताच आपण ऐकलं की मुरली, जे सकाळचे ईश्वरीय महावाक्य आहे ते ऐकणं, त्यामुळं हळूहळू निगेटिव्हिटी आपल्यामधली कमी होत जाते आणि आपलं जीवन पॉझिटिव्ह होत जातं. आणि एक अजून मला खूप वाक्य आवडलं, हे मुरली म्हणजे चेक आणि चेंजची प्रोसेस आहे. तर नक्कीच हे खूप सुंदर असं त्यांनी वर्णन केलं आहे. अजूनही पुढं त्यांची दिनचर्या आपण पुढील भागामध्ये ऐकणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.